जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचं मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे, निवड यादी जाहीर झाली आहे. तर आपण बघूया कशाप्रकारे कट ऑफ गेलेला आहे. तर पहा, EW ex serviceman 87 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर EWS महिला 95 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर EWS home guard 99 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. EWS सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे 100 मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. त्यानंतर आहे SEBC. SEBC sport person खेळाडू 95 मार्कवर लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन 98 मार्कवर. त्यानंतर आहे फिमेल 111 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर होमगार्ड 112 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 114 मार्कवर आणि सर्वसाधारण 119 मार्कवर SEBC गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. त्यानंतर आहे OBC. OBC भूकंपग्रस्त फक्त 75 मार्कवर, एक्स सर्व्हिसमॅन फक्त 87 मार्कवर, पोलीस पाल्य 90 मार्कवर OBCमध्ये. त्यानंतर खेळाडू 100 मार्कवर, महिला 109 मार्कवर. त्यानंतर सर्वसाधारण OBC 119 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर SBC. SBC महिला फक्त 99 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर सर्वसाधारण 114 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर आहे NTC. NTC महिला 103 मार्कवर, NTC सर्वसाधारण 122 मार्कवर. त्यानंतर आहे NTB सर्वसाधारण 98 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर बघा, पुढील कास्ट आहे VGA. VGA सर्वसाधारण 116 मार्कवर, महिला 105 मार्कवर. त्यानंतर बघा, SC ex serviceman फक्त 66 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 90 मार्कवर, खेळाडू 99 मार्कवर, भूकंपग्रस्त 100 मार्कवर, महिला 101 मार्कवर. त्यानंतर खेळाडू 102 मार्कवर, फिमेल बघितलं आपण 101 मार्कवर. त्यानंतर होमगार्ड 107 मार्कवर, सर्वसाधारण 113 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे SCचा. त्यानंतर बघा, ओपनमध्ये पोलीस पाल्य 93 मार्कवर, अनाथ कट ऑफ गेलेला आहे 97 मार्कवर आणि भूकंपग्रस्त 101 मार्कवर. त्यानंतर आहे एक्स सर्व्हिसमॅन 105 मार्कवर, खेळाडू 106 मार्कवर. त्यानंतर आहे महिला 117 मार्कवर ओपनमध्ये कट ऑफ गेलेला आहे. होमगार्ड 119 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे ओपनमध्ये आणि सर्वसाधारण 123 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, ही जी निवड यादी आहे ती आहे पोलीस आयुक्त कार्यालय नवी मुंबई, नवी मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 तात्पुरती निवड प्रतीक्षा यादीत लागलेली आहे. इथे एकूण 185 जागा होत्या, जागा भरपूर होत्या आणि त्यानुसार कट ऑफसुद्धा कमी लागलेला आहे. तर या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.